तर बघा, मी इथं असा कागद आपण घेतलेला आहे पॉलिथिनचा छान. आता आपण याच्यावर साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड तयार करून घेऊ.
नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाणा बटाटा किस पळी पापड. तर बघा, मी इथं रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता आणि मी साबुदाणा एक किलो घेतलेला आहे आणि आपल्याला पळी पापड करायचा आहे म्हणून एकदम मी पातळ असं पाणी टाकून छान असं भिजवून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला जास्त पाणी वरून लागणार नाही म्हणून. तर बघा, अशा पद्धतीने छान असं मऊ झालेला आहे, मस्त एकच नंबर झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम चुरा होतोय त्याचावाला. तर अशाच पद्धतीने पाणी टाकायचं आहे. तर मी तर एक किलो घेतलेला आहे साबुदाणा आणि त्याच्यामध्ये मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, कारण मी अर्धाच किलो घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला पटलं तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, कारण आपल्याला याचा किस करायचा आहे आणि किस याच्यात ॲड करायचा आहे. तर इकडे साईडला मी आता बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला छान असे वरचे साल काढून घ्यायचे, छान असे सोलून घ्यायचे. खूप छान लागतात हे पळी पापड, दिसायला खूप सुंदर दिसतात. तर मला कल्याणवरून कविता ताई यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्ही पळी पापड छान बनवले आणि बटाटा किस करून पण मला पळी पापड दाखवा थोडी रेसिपी. तर त्यांच्यासाठी आज खास हा व्हिडिओ आहे. तर मी अशा प्रकारे बघा छान अशी वरची साल काढून घेतलेली आहे. अशाच प्रकारे सगळे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे, मस्त वरची साल पूर्ण काढून घ्यायची. मी परत तुम्हाला अजून एक बटाटा सोलून दाखवते. आणि बटाटा छान असा मोठाच घ्यायचा आहे, कारण आपल्याला किस तयार करायचा आहे. तर किस करायला छान असा मोठा बटाटा घ्यायचा, म्हणजे किस पण छान लांब सडक येईल. आणि जर छोटे बटाटे घेतले तर त्याचा किस लहान येईल, म्हणून बटाटा घेताना मोठाच घ्यायचा आणि असा लांब आकाराचा घ्यायचा. किस करायला पण छान असं सोपं जातं. तर बघा छान असं साल मी काढून घेतलेली आहे मस्त. तर बघा मी पूर्ण बटाटे असे छान सोलून घेतलेले आहेत. आता मी इकडे एक कढई घेतलेली आहे आणि ह्या कढईमध्ये आपल्याला हे बटाट्याचा किस तयार करायचा आहे. इकडे बघा मी किसणी घेतलेली आहे, याला आमच्याकडे किसणी म्हणतात. याच्याने व्हेपर पण तयार होतात आणि किस पण तयार होतो दोघी साईडने बघा. तर आपल्याला व्हेपर नाही करायचे, किस करायचा आहे. तरी आता बघा मी बटाटा असा उभा घेणार आहे आणि असा लांब सडक किस तयार करून घ्यायचा आहे. पटकन किस तयार होतो.
आणि याच्याने थोडासा जाड किस करायचा आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने छान असा जाड किस तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, बारीक घ्या किंवा जाड घ्या, तुम्ही आवडीनुसार घ्या. तर पूर्ण बटाट्याचा मी असा किस तयार करून घेणार आहे. आता एकच नंबर किस तयार झालेला आहे. मी अगोदर पळी पापडची पण रेसिपी टाकलेली आहे. तर बघा पूर्ण किस तयार करून घेतलेला आहे मी मस्त छान असा जाडसर किस तयार झालेला आहे. आता याला आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बघू शकता तुम्ही किती खराब पाणी निघालेलं आहे. दोन ते तीन पाण्याने धुतल्यामुळे काय होतं, त्याचं जे खराब पाणी आहे ते पाणी निघून जाईल. आणि इकडे मी बघा गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर मी इथं चार ग्लास पाणी ठेवलेलं आहे, कारण मी साबुदाण्यामध्ये पाणी जास्त टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मला पाणी कमी लागेल. तुम्ही तुमच्या अंदाजे घ्या. आता आपण पाणी गरम झालेलं आहे, आता याच्यामध्ये साबुदाणा ॲड करू. थोडा थोडा टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा, कारण जास्त जर एकदमच टाकला तर त्याच्या गाठी तयार होतील, म्हणून थोडा थोडासा टाकायचा आहे व्यवस्थित. तर छान पाण्याला पण उकळी आलेली होती मस्त. आता याला आपण ढवळत राहायचं आहे, कमीत कमी दहा मिनटं ढवळत राहायचं आहे. ढवळत राहिल्याने काय होतं की पूर्ण साबुदाणा छान शिजेल आणि आपण जर बंद केलं ढवळायचं तर तो खाली करपू शकतो, करपल्यामुळे त्याचा कलर पण डाऊन होऊ शकतो, म्हणून आपण ढवळतच राहायचं आहे. तर बघा छान असं गरम झालेलं आहे मस्त. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. मीठ मी अंदाजेच घेतलेलं आहे माझ्या आवडीनुसार, तुम्ही तुमच्या अंदाजेच घ्या. तर बघा पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता थोडंसं असा काचेसारखा दिसत आहे. कमीत कमी दहा मिनिटं असं छान शिजवून घ्यायचं आहे मस्त. बघू शकता तुम्ही थोडंसं असा काचेसारखा दिसत आहे मस्त आणि छान असा फुलतोय हा पापड, पळी पापड मस्त.
तर बघा थोडा थोडासा घट्ट होतोय आता मस्त साबुदाणा पळी पापड. बघू शकता तुम्ही पूर्ण छान असा दहा मिनटं छान शिजलेला आहे आणि घट्टही झालेला आहे, काचेसारखं दिसत आहे मस्त. बघा छान घट्ट झाल्यामुळे शिजलाही तो छान. आता आपण याच्यामध्ये जो किस तयार केलेला आहे तो किस ॲड करू. साबुदाणा शिजल्यानंतरच आपल्याला किस ॲड करायचा आहे, कारण आपण जर अगोदरच किस टाकला तर किसचा चुरा होऊ शकतो, भुगा होऊ शकतो आणि तो पापडांना दिसणारही नाही. म्हणून अगोदर साबुदाणा छान शिजवून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये किस ॲड करायचा आहे. आणि किस टाकल्यानंतर कमीत कमी पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण साबुदाणा एकदम गरम असतो झालेला आणि तो किस वाफेतच तयार होऊन जातो. तर पाच मिनटं झालेत बघा, मी पाच मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. एकच नंबर मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. घट्ट, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, परफेक्ट असा अंदाज तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि किसही छान दिसत आहे. तर आता मी पाच मिनटं थंड करून घेतलं आहे आणि आता आपण थंड झाल्यानंतर छान असे पळी पापड तयार करून घेऊ मस्त. बघा एकच नंबर झालेला आहे मस्त, किस आणि पळी पापड छान मिक्स झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी उकळी पण आलेली होती. चला तर मग आता आपण उन्हामध्ये छान असे पळी पापड तयार करून घेऊ.
तर बघा मी इथं असा कागद वापरून घेतलेला आहे पॉलिथिनचा छान. आता आपण याच्यावर साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड तयार करून घेऊ. थोडं गार करून घेतलेलं आहे मी. बघा किती छान पापड तयार झालेला आहे मस्त, एकच नंबर. अशाच पद्धतीने मी पूर्ण पापड तयार करून घेणार आहे आता. आणि असं पसरायचं सुद्धा काम नाही आहे बघा, टाकलं की आपोआप पसरतंय पापड मस्त. आणि इकडेच बघा मी साबुदाण्याच्या चकल्या पण बनवल्या आज सकाळी सकाळी.
आता पूर्ण टाकल्यावर मी तुम्हाला दाखवणार आपले पापड कसे झाले ते, आणि सुकल्यावर मी तळून सुद्धा दाखवणार आहे.
तर बघू शकता तुम्ही किती छान पळी पापड तयार झालेले आहेत आपले, मस्त पापड झालेले आहेत बघा, मस्त असे पातळ झालेले आहेत. आता आपण तळून बघू. तर बघा मी इकडे साईडला गॅसवरती अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान असं कडक झालेलं आहे. तर आता आपण साबुदाणा आणि बटाटा पळी पापड आता तळून बघू. तर बघा छान फुलतोय मस्त, एकच नंबर झालेला आहे साबुदाणा बट बटाटा पळी पापड. बघा आता मी परत दोन तीन तळून दाखवते तुम्हाला. एकच नंबर झालेले आहेत मस्त, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही छान असे साबुदाणा आणि बटाटा पळी पापड छान तळायला गेलेला आहे बघा. आणि बघा की मध्ये असे बटाट्याचा आपण जो पीस टाकलेला होता तो सुद्धा किती छान दिसत आहे बघा. एकच नंबर झालेले आहेत आपले साबुदाणा आणि पळी पापड. साबुदाणा आणि बटाटा मिक्स पळी पापड एकच नंबर झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.